लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील वातावरणातून थंडी गायब झाली आहे. ढगाळ हवामान काल कायम होतं. मागील दोन दिवसाच्या तुलनेत ढग कमी दाटलेले असले तरी हवेत दमटपणा मात्र चांगलाच जाणवत होता. यामुळे नागरिकांना दिवसभर उकडा अनुभवायला लागलेला आहे. रविवारी कमाल तापमान एकोणतीस पूर्णांक चार तर किमान तापमान पंधरा पूर्णांक चार अंश इतकं नोंदवलं गेलं. गेल्या आठवडाभरापासून किमान तापमानासह कमाल तापमानातही वाढ झालेली दिसून येते. किमान तापमान पाच दिवसांपूर्वी वीस अंशाच्या पुढे गेलेलं होतं. यामुळे हवेतील गारवा गायब झालेला आहे. पहाटे काही प्रमाणात जाणवणाऱ्या थंडीचा अपवाद वगळता दिवसभर वातावरणात दमटपणा अनुभवायला येतोय. अद्याप आकाश पूर्णतः निरभ्र झालेलं नाही. रविवारी धुक्याचं प्रमाण अधिक राहिल्यानं आर्द्रता सकाळी चौऱ्याण्णव टक्क्यांपर्यंत पोहोचलेली होती. दरम्यान शनिवारी मध्यरात्री आणि पहाटे शहरासह उपनगरांमध्ये बेमोसमी पावसानं हजेरी लावलेली आहे. तर थर्टी फर्स्ट नंतर थंडीचा कडाका वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. Bureau report, Nashik news, Nashik.